यापुढील कवी आहेत राजरत्न राजगुरू सर आणि विकास भंडारे सर यांनी दोघांनी एकत्र येऊन कविता सादर करायची आहे. धन्यवाद सर, खूप सुंदर आवाजात आपण कविता सादर केली. यापुढील कवी आहेत जीवन संघर्षकार नवनाथ रणखांबे.
सर्वांचं सस्नेह जय भीम. अगोदर वेळ झालेला आहे आणि रणखांबे साहेबांनी माझं नाव सुचवलं होतं, परंतु मी हे माझे मित्र यांच्या कौतुकासाठी काल त्यांनी फोन करत अगोदर मला सांगितलं आणि काल मी अमरावतीवरून खास त्यासाठी आलो, मित्रांच्या स्नेह जागवण्यासाठी आलो. आणि म्हणून दोन ओळी फक्त सांगणार की आकाशी झेप घ्या रे, आकाशी झेप घ्या रे भूवरच्या पाखरांनो, आकाशी झेप घ्या रे भूवरच्या पाखरांनो, बाबा समान वारे बाबांच्या लेकरांनो, बाबा समान वारे बाबांच्या लेकरांनो. एवढंच मी सांगू इच्छितो आणि रजा घेतो. जय भीम.
खूप छान सर. आता एकच कडवं घेतो आणि मी थांबतो. मी काळाची पावले ओळखतो. आनंद जीवनात घेत जा, सुख जीवनात पाठवत जा, प्रिय संसारातून वेळ काढून मलाही थोडं आठवत जा. किचन मधल्या बोलणाऱ्या भांड्यांशी संवादाचे युद्ध थांबवत जा, आनंद जीवनात घेत जा, सुख जीवनात पाठवत जा. प्रेम जर हवे तुला, प्रेम हृदयात जागवत जा, गुलाबी थंडीत गुलाबी शरीराला दररोज मिठीत घेत जा, आनंद जीवनात घेत जा, सुख जीवनात पाठवत जा. मी इथे थांबतो. जय भीम.
मी पुढील सूत्र अक्षरशः बैसान यांच्याकडे देत आहे. हा, एक मिनिट. कांबळे सरांना एकच मिनिटामध्ये काहीतरी सांगायचं आहे, एकच मिनिट.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. माझे मित्र एक राज मिसाळ म्हणून आहेत, त्यांचा चित्रपट येतोय येत्या 21 नोव्हेंबरला. चित्रपटाचं नाव आहे ऊत. त्या चित्रपट हा IAS अधिकारीपासून ते बौद्ध भिक्षूपर्यंतच्या प्रवासासंदर्भातला तो चित्रपट आहे आणि आपल्या चळवळीशी संबंधित आहे म्हणून या ठिकाणी मी सांगतोय. नक्की चित्रपटगृहामध्ये जा, पहा. त्या चित्रपटामध्ये बॅकग्राऊंडला मीही थोडं काम केलेलं आहे. निश्चितच ऊत हा चित्रपट 21 नोव्हेंबरला बघायला विसरू नका.